भारत माता की, भारत माता की, इन्कलाब इन्कलाब इन्कलाब।
आम आदमी पार्टी गडचिरोली जिल्हा युनिटच्या वतीने 21 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद कार्यालय कॉम्प्लेक्स एरिया गडचिरोली येथे सरकारी शाळांच्या दयनीय अवस्थेविरोधात प्रतिकात्मक झोपा काढा आंदोलन यशस्वीपणे पार पडले. या आंदोलनाला पक्षाचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, पालक आणि विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा दर्शविला.
शिक्षकांची भरती, थकीत मानधन, थकीत मानधन, शिक्षकांची भरती, शाळांचे बांधकाम सुधारणा, शाळांचे बांधकाम सुधारणा, शाळांची
गडचिरोली जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्था धोक्याच्या कड्यावर आहे. जीर्ण आणि धोकादायक शाळा इमारती, शिक्षकांच्या रिक्त पदांचा प्रश्न. जिल्ह्यात सुमारे 1599 पदे रिक्त आहेत. 84 शाळांमध्ये शिक्षकच नाहीत. अपुऱ्या पायाभूत सुविधा आणि कमी पटसंख्येच्या नावाखाली 42 शाळा बंद करण्याच्या शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. या गंभीर समस्येकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि ठोस उपायांची मागणी करण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद कार्यालय कॉम्प्लेक्स एरिया गडचिरोली येथे पक्षाचे जिल्हाध्यक्ष नसीर हाशमी यांच्या नेतृत्वाखाली हे प्रतिकात्मक झोपा काढा आंदोलन पार पडले. कार्यकर्त्यांची शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त करत शिक्षण वाचवा, शाळा वाचवा अशा घोषणा दिल्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. शिक्षणाधिकारी व मुख्याधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांना सादर केलेल्या निवेदनामध्ये जीर्ण आणि धोकादायक शाळा इमारतींची तात्काळ दुरुस्ती आणि नवीन इमारतीचे बांधकाम करणे, 1599 शिक्षक आणि लिपिक पदांची त्वरित भरती करणे, विशेषतः दुर्गम तालुक्यामध्ये ही मागणी या निवेदनात करण्यात आली. कमी पटसंख्येच्या नावाखाली शाळा बंद करण्याचा निर्णय मागे घेण्यावा अशी मागणी या निवेदनात होती. शाळांमध्ये स्वच्छ पाणी, स्वच्छतागृहे, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि डिजिटल शिक्षणाची मागणी केलेली आहे. शिक्षकांवरील गैरशैक्षणिक कामांचा बोजा कमी करणे, कंत्राटी शिक्षकांचे थकीत मानधन त्वरित अदा करण्यासंदर्भामध्ये तीव्र स्वरूपात इथं मागणी मांडण्यात आली.
दोनच निर्लेखित इमारत तुम्ही म्हणता निर्लेखन बरोबर आहे, पण आम्ही जेव्हा तिथल्या पदाधिकाऱ्यांना, तिथल्या लोकांना विचारलं, ते म्हणतात की आम्ही पाठवले प्रस्ताव, पण अजून त्याची मंजुरी आलेली नाही आहे, करायचं कसं? तिथंच भरतात शाळा. किंबहुना राजस्थानमध्ये झालेली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्याकडे होणार नाही, आहे की नाही?
नाही, आपण बरोबर बरोबर आम्ही सर्व
आमची चिंता काय आहे की मुलांचं भविष्य आहे. मुख्यमंत्री साहेब म्हणतात आम्ही एक नंबरचा जिल्हा करतो.
नाही, आम्ही ते काळजी घेतच असतो. ज्या धोकादायक आहेत, म्हणजे आपल्या 400+ शाळा आहेत, आम्ही निर्लेखनाच्या आहेत.
आम्ही ज्या दिलेल्या नमूद करून, हो, आम्ही ज्या नमूद करून दिलेल्या आहेत किमान त्या शाळा तुम्ही बघा. भुऱ्यालदंडची आहे, सोनपूरची आहे, दोडकीची शाळा आहे, कोसमीची शाळा आहे, ही एवढ्या भयानक परिस्थितीमध्ये आहेत आणि अशा अनेक शाळा आहेत. आता तर काल मुलचेराचा प्रश्न होता, रस्त्यातून मुलांना जाता येत नाही अशी जी परिस्थिती आहे. फक्त आम आदमी पक्षाच्या वतीने राज्यस्तरावर एक सर्वेक्षण केलं गेलं 1 ऑगस्टपासून 7 ऑगस्टपर्यंत. त्याच्यामध्ये आम्ही गडचिरोली जिल्ह्याच्या आणि संपूर्ण राज्याच्या शाळांमध्ये भेटी दिल्या आणि त्या भेटींमध्ये आम्हाला शाळांमध्ये शिक्षणमध्ये काय उणिवा आहेत आणि याचा तात्पर्य असा होता की राजस्थान इथं झालेली ती दुर्घटना होती आणि पडकी इमारत जी आहे ती मुलांच्या अंगावर कोसळल्यानंतर 6 चिमुकल्यांना आपला जीव गमवावा लागला. अशीच परिस्थिती एकंदरीत बाकीच्या ठिकाणी आहे का हे तपासणं त्याचा उद्देश होता. तर तुम्हाला या माध्यमाने आम्ही सांगतो की आम्ही गडचिरोली जिल्ह्याच्या कोरची तालुक्यात आणि इतर जिल्ह्याच्या तालुक्यांमध्ये जेव्हा फिरलो तर एवढी भयावह परिस्थिती आम्हाला दिसली, ज्यामध्ये शाळांच्या छप्पर जे आहेत, छत जे आहेत, स्लॅबचे आहेत, पण एवढे जीर्ण झालेले आहेत की ते कधीही कोसळू शकतात. आणि आजच्या आंदोलनाच्या माध्यमाने प्रशासनाला झोपा काढून हे सांगायचंय की तुम्ही एवढ्या वर्षापासून झोपा काढताय, आज आम्ही झोपा काढून तुम्हाला जागे करतोय. आणि हाच प्रतिकात्मक आंदोलन आम आदमी पक्षाच्या वतीने आज गडचिरोली येथे करण्यात आला. मोठ्या संख्येने पालकांनी आणि कार्यकर्त्यांनी याला साथ दिली आणि हे एक खूप मोठं संदेश शिक्षण क्षेत्रातलं समोर गेलेला आहे की आपल्या गडचिरोली जिल्ह्याला एक नंबर करण्याची जी घोषणा मुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली, तर त्यांच्यासाठी हा एक खूप मोठा संदेश आहे की गडचिरोलीला जर एकमेव नंबरचा करायचा असेल तर इथली मूलभूत शैक्षणिक सुविधा आणि इथल्या शाळांची स्थिती सुधारल्याशिवाय गडचिरोली जिल्हा काही एक नंबर होऊ शकणार नाही. आणि त्याच्यासाठी इथली फक्त खनिज संपत्तीवर डोळा न ठेवता या शिक्षणाला पण चांगल्या गुणवत्तेचं करायचं एक धोरण शासनाने आखावं. आणि महत्त्वाचं यामध्ये की आम्ही जेव्हा शाळेत गेलो तर तेव्हा लक्षात असं आलं की मुलांचेच भवितव्य अंधारात नाही आहेत तर शिक्षकांचेही भवितव्य अंधारात आहेत. शिक्षकांना नियुक्ती देऊन शासनाने ते करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपली वेळ काढून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी काहीतरी कोर्टातल्या प्रकरण आणि इतर गोष्टींचा ते हवाला देतात. परंतु एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं मुलांचे भवितव्य इथं अंधारात जात आहेत त्या पद्धतीनं कंत्राटी शिक्षकांचेही भविष्य अंधारात जात आहेत. तर शासनाने या अंधारात चाललेल्या या शिक्षण व्यवस्थेला एका नवीन उजाळा देण्यासाठी आणि नवीन धोरणं आखण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी, एवढीच आम आदमी पक्षाच्या वतीने आज आम्ही मागणी करतोय.
गडचिरोलीच्या दुर्गम भागात शिक्षणाच्या पायाभूत सुविधा पुरवण्यात शासन पूर्णपणे अपयशी ठरले आहे. जीर्ण शाळा इमारती आणि शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आहे. ही लाजिरवाणी परिस्थिती असून शासनाने तातडीने याच्यावर ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी आम आदमी पक्षाकडून करण्यात आली. मुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी गडचिरोली राज्याचा पहिला क्रमांकाचा जिल्हा बनवण्याचे स्वप्न दाखवले, परंतु शिक्षणासारख्या पायाभूत क्षेत्रातील कमतरता आणि जीर्ण इमारतींचा प्रश्न यामुळे हे स्वप्न सध्या दूरवरच आहे. जोपर्यंत या मूलभूत समस्यांचे निराकरण होत नाही तोपर्यंत हे स्वप्न केवळ घोषणाच राहतील. आम आदमी पक्षाने निवेदनाद्वारे ही गंभीर बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली आणि निवेदनातून ही बाब त्यांच्यापर्यंत पोहोचवली, तरी हे गंभीर बाबीची दखल घेऊन प्रशासनाने याच्यावर तात्काळ कार्य करावी, अन्यथा आम आदमी पक्ष येणाऱ्या दिवसामध्ये तीव्र आंदोलन उभारेल अशी चेतावणीही यावेळी देण्यात आली.